नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्त्यानुसार आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. आणि समजा 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार गेला तर त्या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मग 2500च्या भावावर कांदा विकायला पाहिजे का मग 2500च्या भावावर कांदा न विकता आणखीन तेजीची वाट बघायला पाहिजे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार.
पण 15 सप्टेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. आणि जर 15 सप्टेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झाला तर मग तिथं आपण 2500च्या भावावर कांदा विकावा की मग थांबावं, कशात होणार फायदा? चला या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागच्या 4-8 दिवसापूर्वी जेव्हा बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तेव्हा कांद्याचा बाजारभाव जबरदस्त सुधारला होता. पण दुसऱ्याच दिवशी बातमी आली की आता बांगलादेशची कांदा खरेदी बंद झाली. परंतु ही असणारी वार्ता 100% सत्य नव्हती. तरी देखील कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात तर भीती निर्माण झाली आणि याच्यामुळं बांगलादेशची कांदा खरेदी ही कधीही या ठिकाणी बंद होऊ शकते. या भीतीपोटी सध्याच्या कंडिशनला कांद्याची विक्री ही आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसत आहे. याच्यामुळे कुठेतरी कांद्याचा जो बाजारभाव सध्या आपल्याला दिसतोय तो थोडासा दबावात दिसतोय, पण हे चित्र काही जास्त काळ राहणार नाही, कारण आपल्याकडे कांद्याचा शिल्लक साठा मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाही. भविष्याचा विचार केला तर खरीप हंगामातील जो कांदा कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यातून मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतं, तर इथून सुद्धा कांद्याची आवक यंदाच्या वर्षी घटण्याची शक्यता आहे आणि देशात सुद्धा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याची मागणी वाढताना दिसत आहे. या सर्व कारकांमुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे तो गॅप सहजरित्या कांद्याच्या बाजारभावाला 15 सप्टेंबर पर्यंत 2500च्या आसपास घेऊन जाताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये मात्र विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एकच सल्ला देऊ इच्छितो की कांद्याचा बाजारभाव 2500च्या आसपास पोहोचला की अजिबात तिथं थांबू नका. आपण तिथं 25% कांदा विक्री करा आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.